मेटल फॉर्मिंग आणि उत्पादन तंत्रज्ञानाशी संबंधित आशियातील सर्वात मोठ्या प्रदर्शनात प्रदर्शनामध्ये वीस देशांतील सहाशेहून अधिक प्रदर्शक भेट देतील. सेहेचाळीस हजार चौरस मीटर क्षेत्र व्यापणारे प्रदर्शन एकवीस ते पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान इंडियन मशीन टूल मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनतर्फे बेंगळुरू आंतरराष्ट्रीय प्रदर्शन केंद्र बेंगळुरू येथे I M T E X forming दोन हजार सव्वीसचे आयोजन करण्यात येणार आहे. यात इंजिनिअरिंगच्या तरुण विद्यार्थ्यांमध्ये उत्पादन क्षेत्रातील नवीनतम प्रगतीबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी जागृती I M T M A युवा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आगामी आवृत्तीत जर्मनी, इटली, जपान आणि तैवानमधील नवीनतम उत्पादन तंत्रज्ञान आणि नवकल्पनांचे प्रदर्शन करणाऱ्या प्रदर्शक गटांचा सहभाग असेल. ऑटोमोटिव्ह आणि ऑटो कंपोनंट, एरोस्पेस आणि संरक्षण, वैद्यकीय उपकरणे, वीज, रेल्वे, बांधकाम उपकरणे, सामान्य आणि अवजड अभियांत्रिकी, भांडवली माल, इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स, व्हाईट आणि ब्राऊन वस्तू आणि इतर अनेक क्षेत्रातील पर्यटकांनी येथे भेट देण्याची अपेक्षा आहे. पाच दिवसांचे हे प्रदर्शन उत्पादन क्षेत्रात डिजिटल परिवर्तन आणि उच्च उत्पादकता उपायांचा अवलंब अधिक वेगवान करण्यासाठी एक अनन्य व्यासपीठ आहे.
इमटेक्स फॉर्मिंग हा इंटरनॅशनल फॉर्मिंग टेक्नॉलॉजीमधला मोठा इव्हेंट आहे, जो Indian Machine Tool Builders Association I M T M A organize करते. हा इव्हेंट जानेवारी एकवीस ते पंचवीस ह्या तारखेला मो बँगलोरला बी I E सीमध्ये होणार आहे. हा जवळजवळ forty eight thousand square meter एरियावर अ, पाच हॉल्समध्ये सहाशे एक्झिबिटर्स आणि जवळजवळ बावीस कंट्रीतून याच्यामध्ये एक्झिबिटर्स पार्टिसिपेट करतात. आणि याच्यामध्ये बेसिकली फॉर्मिंग टेक्नॉलॉजीमधल्या सगळ्या ॲडव्हान्स मशीन्स, रोबोटिक्स, ऑटोमेशन याचं ह्याच्यामध्ये अ, प्रात्यक्षिक उपकरणं दाखवली जातात. सो ह्या एक्झिबिशनचं उद्दिष्ट अ, आमचे जे कस्टमर्स, ग्राहक जे आहेत, त्यांना ह्या नवीन टेक्नॉलॉजीज त्यांच्यापर्यंत पोचवायच्या, अ, त्यांच्या त्यांच्या ज्या नीड्स आहेत त्या समजून घ्यायच्या, असं दोन्ही बाजूनी तो अ, त्याचं उद्दिष्ट असतं. सो गव्हर्नमेंटचं याच्यामध्ये अ, सहभाग म्हणजे प्रिन्सिपली हा शो गव्हर्नमेंट रेकग्नाईज करतं as a prime show for this technology, पण this is completely organized by Indian Machine Tool Builders Association.
So uh, IMTEX uh, Forming will be in uh, B I E C Bangalore from twenty-first to twenty-fifth of January to twenty twenty-six. This is going to be a platform for all the metal forming manufacturers to uh, demonstrate their products, their new technologies in development. We're looking forward to all the uh, Indian companies to come and see what, what the Indian manufacturers have to show. We have a good participation from uh, foreign companies too, twenty-two countries, uh, multiple participants uh, will be there.
Besides the uh, seeing different kinds of machines and presses for forming, laser cutting machines, laser welding machines, we also will be having the Tool Tech, which will be demonstrating different kinds of uh, tools, um, measuring instruments, sensors, C A D C A M software uh, products. So all accessories for the machine tool industry and for the machine tool users. So concurrent to this are two more other shows, the Moldtek and Wel- Weldex and uh, Fastech also. So it's a good place to come to, to get a wide view of all the all the machine tool manufacturers in the forming sector, the accessory manufacturers, so and to know what's happening, what are the new things, and also to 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 share what you would like from the machine tool industry to develop in the future.